घाटातून आलीस ना, मग वाघजाईला नारळ फोडून ओटी भरलीस ना? कधीही घाटातून प्रवास करून आल्यावर हा प्रश्न आजी न चुकता विचारते. आणि त्यानंतर आजी हा प्रश्न का विचारते, वाघजाई आणि घाटाचं नेमकं कनेक्शन काय आहे, असे प्रश्न आपल्याला पडतात, पण उत्तर मिळत नाही आणि आपण विषय सोडून देतो. पण आज आपण या प्रश्नाचा काय तो सोक्षमोक्ष लावूनच टाकू. देवराईतील वाघजाई म्हणजे वाघापासून संरक्षण करणारी देवता. वाघजाई आपल्या भोवती असलेल्या जंगलाच्या तुकड्याचे संरक्षण करणारी देवी आहे व तिच्यामुळे संपूर्ण प्रदेश सुरक्षित आहे अशी अनेकांची श्रद्धा आहे. तर बहुसंख्य शेतकऱ्यांची वाघापासून आपल्या व आपल्या गुरावासरांचे संरक्षण हे फक्त आई वाघजाईच करू शकते अशी समजूत असून त्यांचा वाघजाई देवीवर नितांत श्रद्धा व विश्वास आहे. तर अनेकांची श्रद्धास्थान असणारी वाघजाई देवी जंगलाच्या प्रदेशात वृक्षछायेत विराजमान असलेली पाहायला मिळते. स्थानिक ग्रामस्थ सांगतात त्याप्रमाणे देवी देऊळ बांधू देत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने वनदेवता, त्यामुळे या देवीची नावापुरती बांधलेली छोटी मंदिरे पाहायला मिळतात, जी मुख्यतः गावाच्या वेशीवर जास्त असतात आणि इथे बसून देवी गावाचं वाघापासून संरक्षण करते, तसेच देवराईचं अस्तित्व अबाधित ठेवते अशी श्रद्धा आहे. तसेच याच वाघजाईला नारळ वाढवला आणि तिची ओटी भरून मानपान करून तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि मगच गावात प्रवेश केला जातो अशी मान्यता आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या गावाला जाताना वाघजाईचं मंदिर लागतं का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.